सोलापूर शहरात तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. अवघ्या काही मिनिटात रस्त्यावरून पाणी वाहू लागलं आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सीना नदीला आलेला पूर कमी होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळत होता. आता अशात पुन्हा हवामान विभागानं सोलापूरला रेड अलर्ट जारी केला आहे. आज सकाळपासून ढग दाटून आले आहेत आणि सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. यामुळे पुन्हा सोलापूरला महापुराची भीती निर्माण झाली आहे. येत्या काही तासात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. दुसरीकडे जिल्हा प्रशासनाची यंत्रणा सज्ज झाली असून आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पुराच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेणार आहेत.